नमस्कार मंडळी, आज आपण एक नवीन प्रकार दाखवतो तुम्हाला मी, जे आपण नेहमी करतोयच तो. हे काय होते, जनावरांच्या जिभेला काटे किंवा असा पावसाळ्यात पाणी पित नाहीत जास्त, मग त्याला एक पर्यायी मार्ग आपण केलाय. आणि करतात बरीचशी जुनी लोक देखील करतात, कुणाला माहित असेल नसेल, पण आपण त्याला करून दाखवतो. आपण आता हे आंब्याचं लोणचं घेतलंय आणि हे मीठ, आता दोन्ही मिक्स करणार आहे आपण.
सार जास्त आहे म्हणून सांगा. सार जास्त.
आणि यांच्या जिभस आंब्याचं लोणचं घेण्या म्हणजे लोणचं घ्यायचं कारण काय की त्यांना ते थोडीशी चव तोंडाला येण्यासाठी. आणि आंब्याची फोड घेतली की त्याचं वरचं जे टरफल असते म्हणजे आतलं कवटी जी असते ती काढून घेऊन त्यांना द्यायला लागते. आपण त्याचा म्हणजे मी जास्तीत जास्त करून त्या आंब्याच्या लोणच्याचा खारच घेतोय आणि तेच वापरतोय जास्त करून.
फोडायला
कोण आलं की
फोड चालत्या, पण पाट काढायला कोयची बही असते की ते काढायला.
हे असं घ्यायचं. मोठं मीठ घेतलं तर सगळ्यात उत्तम. आता माझ्याकडे अवेलेबल मीठ मोठं नाही आहे म्हणून मी छोटं मीठ घेतले आता, म्हणजे माझ्याकडे जे आहे ते उपलब्ध घेतले. आपण मोठं मीठ घेतलं तर अगदी भारी काम होते.
तिरूला वास आला.
आता बघा त्या वास आलाय कशी करायला लागली बघा.
खायचं तर असते. तिला औषध वाटत असेल आता.
तिला आता काय वाटायला लागलं की औषध आहे, मला औषध घालायला लागल्यात. मग आता हळूच असं घेऊन बघा, काय काय हाय काय ही अशी सिस्टीम असते. असं कुठं बघितले तुम्ही? चल ये इकडे, ये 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 इकडे वर ये जरा ठेव 2 मिनिटं, तिच्याकडे कॅमेरा बघा. आता जीभ बाहेर काढली बघा, हाय काय
मम्मी.
बघा, अशी सिस्टीम असते. अशी जीभ धरायची, चालते बा आपल्या मनात. तिच्या चेहऱ्यावर घे हे असं, हे बघा हिच्या वासन ती तोंड कशी करायला लागली बघा. हे तर तिला समजले आपल्याला बी घालायचं आहे, आपल्याला बी घालायचं, आपल्याला बी घालायचं आहे.
एक
परत दुसऱ्यांदा घेतलंय. ते सांगा तुम्हाला आवाज.
मी आता परत दुसऱ्यांदा जरा तुम्हाला डेमो दाखवायसाठी घ्यायला आलोय. बघा, ही सिस्टीम अशी अशी घ्यायचं, आता तोंड उघडणार, जीवन नुसतं असं पुसायचं, काटा असतात की नाही हे सगळे जातात बघा. 1 2 3 4, 4 दात लावल्या.
डबल. काय सुरू आहे? विचार चालू आहे. काय सुरू आहे?
तिचं तोंड कसं झालंय बघा, तिचा चेहरा नुसता बघायचा कसा झाला.
कन्फ्यूज.
ये क्या दे रहे अभी? तिची काय अडचण नसते, हे सोपं काम आहे. बघा कशी मान धरायची आणि कसं घालायचं, हे असं जिभेला लावायचं. थांब, मोठा फट पडल्यात आता, तिथं दोन पडत्यात बी. आता आपण त्या दोघींनाही हे तुम्हाला दाखवले मी करून, याचा फायदा सांगतो आता काय. एक तर जनावर जर खात नसेल, पहिला उपाय हा करायचा, मीठ आणि आंब्याचं लोणचं. लोणचं थोडंसं घ्यायचं, त्याचा सार जास्त आला पाहिजे, आंब्याच्या लोणच्याचा खार जास्त आला पाहिजे, ते लावायचा. त्याच्यातनं जर काय फरक पडला नाही तर मग पुढचं ट्रीटमेंट डॉक्टरांचा आपण करू शकतोय, पण प्राथमिक उपचार म्हणून हे आपण करू शकतोय. आता ह्याचा फायदा काय होतोय, जनावर वैरण खाते व्यवस्थित आणि पाणी व्यवस्थित पिते. महत्वाचं म्हणजे आता पावसात काय होते की पाणी पित नाही जनावर, त्यामुळं हे एक महिन्यातनं 2-3 वेळा जर केलं तर ते पाणी बी चांगलं पितात आणि त्यांच्या जगला जे काटे येतात खाऊन खाऊन, थोडक्यात काय आपण सारखं म्हणतोय माहितीये काय, तोंड आलं किंवा आपल्याला जेवण जात नाही किंवा सारखं तेच खाऊन कंटाळा येतोय, मग त्याला हे जरा हे केलं की जनावर जरा खाते चांगलं. हे आपण प्राथमिक उपाय म्हणून करू शकतोय आणि हे सर्वांनी केलं तर अगदी उत्तम आहे. हा घरगुती उपाय आहे आणि हा चांगला आहे, याचा कुठेही म्हणजे साईड इफेक्ट कुठलाही होत नाही, फायदाच होणार पण साईड इफेक्ट होणार नाही, अगदी गॅरंटेड सांगतो. आपण आता केल्यानंतर हे बघा, म्हणजे हे आता जिभ्या चाटायला लागले बघा, हे आता चालू झालं. म्हणजे यांचं ह्याच्यामुळे काय होतंय, ह्याची थोडक्यात म्हणजे लाळ म्हणतोय की नाही आपण, लाळ मिश्रित जे होतंय त्यांची पचनक्रिया सुधारण्यासाठी देखील याचा उपयोग होतो, या लोणच्याचा आणि खाराचा. आता जिबळ्या चाटायला आल्यात बघा, त्या दोघी बी जिबळ्या चाटायला आल्यात आता. तर असे त्याचे फायदे होतात. दुसरी गोष्ट, मॅडम मला वाटते बसल्यात आता, त्यांना आता कंटाळा आलाय. कारण ते काय होते, जास्त जरा वेळ लागला की ते विचारच करत नाही, डायरेक्ट आपलं बसलेलं चांगलं. आता मी सगळं आवरणार आणि मग त्यांना वैरण टाकणार. आता या सगळ्यांनी वैरण टाकत मग उठत्यात आणि मग खात्यात. त्यांचं आता ह्यांना काय देता येत नाही अजून. आता पुढच्या एक 15 दिवसांनी हिला चालू करणार आहे, हिला देखील द्यायला ते, आणि हिला बी चालू करायचं आहे आपल्याला द्यायला. पण हे काम निवांत असते अगदी, म्हणजे कुठलं बाकीची काय भानगड नाही, एका बाजूला आपण बसतोय निवांत. तर इथं व्हिडिओ थांबवतोय आता मी. तुम्ही कमेंट्स करायला विसरू नका, कमेंट्स महत्त्वाचे आहेत. सबस्क्राईब करा, सबस्क्राईब देखील महत्त्वाचं आहे, तुमचे आशीर्वाद आम्हाला मिळालेच पाहिजेत. दुसरी गोष्ट आणखी उद्याच्या व्हिडिओमध्ये आपल्याला काय म्हणजे पाहिजे असेल तर तुम्ही मला कमेंट्सद्वारे सांगा. चॅनलला जॉईंट कसं व्हायचं तर स्क्रीनवर आपल्या स्क्रीन रेकॉर्डिंग द्यायला लागलोय मी, ती तुम्ही बघा आणि जॉईन व्हा त्यांना. चालतंय, नमस्कार, जय गोमाता.
आपलं चॅनल ओपन झालं आहे, हे व्हिडिओ सुरू आहे. त्याच्यावरती तुम्हाला मोर दिसेल, त्याच्यावरती तुम्ही क्लिक केला की आपला डिस्क्रिप्शन बॉक्स ओपन होतो आहे. त्याच्यावरती सुद्धा तुम्हाला एक मोर म्हणून ऑप्शन दिसेल, त्याच्यावरती तुम्ही क्लिक केला की तुम्हाला सगळ्या लिंक्स दिसतील, इंस्टाग्राम चॅनलची पण आणि अकाउंटची पण. ही पहिली चॅनलची होती आणि त्याच्या खाली जी आहे ती आपल्या अकाउंटची आहे. तर तुम्ही पहिली लिंकवरती क्लिक केलं की आपलं इंस्टाग्रामचं ब्रॉडकास्ट चॅनल ओपन होतं आहे. ह्याच्यावरती आत्ता जॉईन म्हणून दिसत नाही कारण मी आधीच त्याला जॉईन केलेलं आहे. तर हे असं ओपन झाल्यावर तुम्हाला जॉईन म्हणून ऑप्शन दिसेल, त्याच्यावरती तुम्ही क्लिक केलं की तुम्ही चॅनलचे मेंबर होणार डायरेक्टली. आता तुम्हाला अजून एक दुसरी रेकॉर्डिंग दिसेल, त्यामध्ये तुम्ही डायरेक्ट इंस्टाग्रामवरून सर्च करून जॉईन करू शकताय. तर पहिलं इंस्टाग्राम ओपन करून सर्चच्या बारवरती क्लिक करायचं, त्यानंतरनं सर्च करायचं आपल्या चॅनलचं नाव Malkar Family म्हणून. माळकर फॅमिलीवरती तुम्ही क्लिक केला की आपल्याला पूर्ण अकाउंट दिसेल माळकर फॅमिलीचं. तर तुम्हाला बायोमध्ये खिलार प्रेमी हे आपल्या चॅनलचं नाव आहे, त्याच्यावरती तुम्ही क्लिक केला की ते ब्रॉडकास्ट चॅनल ओपन होतं आहे आणि त्याच्यावरती तुम्ही जॉईन म्हणून ते बटन आहे, त्याच्यावरती क्लिक केला की तुम्ही त्या चॅनलला जॉईन होत आहे. तर ह्याच्यावरती सगळ्या आम्ही अपडेट्स टाकणार आहे, कुठली नवीन गाय आहे की नाही ते.